बालमित्रांनो नमस्कार. बालमंडळ या कार्यक्रमात मी वैशाली जोशी आपलं सहर्ष स्वागत करते. बालमित्रांनो, आज आपण जिल्हा परिषद प्राथमिक शाळा रायपूर या शाळेतील विद्यार्थ्यांनी सादर केलेला विविध कला गुणदर्शन हा कार्यक्रम ऐकूया.
नमस्कार मित्रांनो, आकाशवाणी परभणीद्वारे आयोजित लाडक्या बालमंडळ या कार्यक्रमात मी मयुरी अनिता महेंद्र काकडे आपले सहर्ष स्वागत करते. मित्रांनो, आजच्या बालमंडळ या कार्यक्रमात जिल्हा परिषद प्राथमिक शाळा रायपूर, तालुका सेलू येथील विद्यार्थी सहभागी आहेत. मित्रांनो, आपलं आजचं जगणं बऱ्याच अशी चांगल्या स्थितीत आहे. याचे कारण आपल्या पूर्वजांनी, समाजसुधारकांनी केलेल्या कार्यात आहे. याचे आपल्या सगळ्यांवर थोर उपकार आहे. एप्रिल महिन्यात अनेक महामानवांचे स्मृतिदिन आणि जन्मदिन आहेत. त्यांच्या जीवनाविषयी माझ्या मैत्रिणी मनोगत व्यक्त करणार आहेत. तर सर्वप्रथम मी माझी मैत्रीण साक्षी वैशाली माणिकाजळे हिने छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मृतिदिनानिमित्त तिने तिचे मनोगत व्यक्त करावे.
नमस्कार, माझे नाव साक्षी वैशाली माणिक काजळे, वर्ग सातवा, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा रायपूर, तालुका सेलू, जिल्हा परभणी. तर मित्रांनो, मी तुम्हाला शिवाजी महाराजांच्या स्मृतिदिनानिमित्त माझे मनोगत व्यक्त करणार आहे. महाराजांचा जन्म शके पंधराशे एकावन्न वद्य तृतीयेस म्हणजे एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी पुणे जिल्ह्यातील जुन्नर जवळील शिवनेरी किल्ल्यावर झाला. महाराजांचे वडील शहाजी राजे हे दक्षिणेतील मातबर सरदार होते. त्यांच्या आईचे नाव जिजाबाई बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथील मातबर सरदार लखुजी राजे जाधव यांच्या कन्या होत्या. शहाजी राजांनी शिवरायांना युद्धकला शिकवण्यासाठी काही शिक्षकांची नेमणूक केली होती. त्यांनी शिवराय शिवरायांस घोड्यावर बसवणे, कुस्ती खेळणे, दांडपट्टा फिरवणे, तलवार चालवणे इत्यादी विद्या शिकवण्यास प्रारंभ केला. शिवराय पुणे जहागिरीत आले तरी जिजाबाईच्या देखरेखीखाली त्यांचे शिक्षण चालूच राहिले. बंगळुरून येताना बंगळुरून येताना शहाजी राजांनी सोबत दिलेल्या नामवंत शिक्षकांनी शिवरायांना अनेक शास्त्रे, विद्या व भाषा शिकवल्या. उत्तम राज्यकारभार कसा करावा, शत्रूशी युद्ध कसे करावे, किल्ले कसे बांधावे, घोडे व घोडे व हत्ती यांची परीक्षा कशी करावी, शत्रूच्या दुर्गम प्रदेशातून निसटून कसे जावे इत्यादी अनेक विद्या शिवरायांना अवगत झाल्या. शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेची सुरुवात मावळ भागात केली. मावळ म्हणजे सध्याच्या प पश्चिम व नैऋत्य दिशांना भाग होय. मावळांच्या या भौगोलिक परिस्थितीचा उपयोग महाराजांनी स्वराज्य स्थापनेत मोठ्या कौशल्याने केला. त्यांनी लोकांच्या मनात विश्वासाची व आपलेपणाची भावना निर्माण केली. शिवाजी महाराजांनी जहागिरीतील किल्ले हे त्यांच्या अंमलात नव्हते, तर ते आदिलशाहीच्या ताब्यात होते. किल्ला ताब्यात असला म्हणजे आजूबाजूच्या प्रदेशावर नियंत्रण ठेवता येत होते. ज्याचे किल्ले त्याचे राजे अशी परिस्थितीत होते. आपल्या जहागिरीतील किल्ले आपल्या ताब्यात घेण्याची महाराजांनी ठरवले. त्यांनी तोरणा, मुरुंबदेव, कोंढाणा हे किल्ले ताब्यात घेतले आणि स्वराज्याची मुहूर्तमेढ रोवली. मुरुंबदेव किल्ल्याची पुनर्बांधणी करून त्याचे नाव रायगड ठेवले. रायगड ही स्वराज्याची पहिली राजधानी होती. स्वराज्य स्थापनेमागील शिवाजी महाराजांचे हे ध्येय त्यांच्या राजमुद्रेवर स्पष्ट होते.
प्रतिपचंद्रलेखे वर्धित विष्णुवंदिता शहासून शिवशेषा मुद्रा भद्राय राजते. अर्थ, शहाजीचा पुत्र शिवाजी यांची राजमुद्रा प्रतिभेच्या चंद्रकोरीप्रमाणे वाढत जाणारी आणि जिला विश्वाने वंदन केले आहे अशी ही मुद्रा कल्याणासाठी अधिराज गाजवते. रायरेश्वराच्या देवळात शिवरायांनी किल्ले आपल्या सवंड्यासह स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा केली. दिल्लीचा मुघल बादशाह, विजापूरचा आदिलशाही सुलतान, गोव्याचा पोर्तुगीज आणि जंजिऱ्याचा सिद्दी अशा चार सत्ता त्यावेळी महाराष्ट्रावर हुकूमत गाजवत होत्या. छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर या दिवशी झाला. विद्वान पंडित गागाभट्ट नाणी पाडली. या नाण्यावर श्री राजा शिवछत्रपती असे अक्षरे कोरण्यात आली. तेथून पुढे राजपत्रावर क्षत्रिय कुलावतंस श्री राजा शिवछत्रपती असा उल्लेख होऊ लागला. शिवाजी महाराजांनी स्वराज्याची स्थापना केली. स्वतःचा राज्याभिषेक करून घेतला. राज्याभिषेकानंतर त्यांनी दिग्विजय केला. स्वराज्याचा विस्तार झाला. अत्यंत वाईट परिस्थिती असून शिवरायांनी गोरगरीब, शेतकरी, महिला, उद्योजक यांना सुरक्षा देणारे स्वराज्य निर्माण केले. वयाच्या पन्नासव्या वर्षी म्हणजे तीन एप्रिल सोळाशे ऐंशी रोजी शिवरायांचे निधन झाले. अशा महान राजास विनम्र अभिवादन करते. धन्यवाद.
यानंतर मी माझे मनोगत वर्धमान महावीर यांच्या जीवनावर व्यक्त करते. वर्धमान महावीर हे जैन धर्माचे चोवीसवे तीर्थकर होते. त्यांचा जन्म सध्याच्या बिहारमध्ये एका राजघराण्यात झाला. वयाच्या तिसाव्या वर्षी त्यांनी आपल्या राजशाहीचा त्याग केला आणि वयाच्या बेचाळीसव्या वर्षी त्यांना ज्ञानप्राप्ती झाली. त्यांनी सहाव्या शतकात जैन तत्वज्ञानाचा प्रसार केला. त्यांनी उपदेश केलेले जैन तत्वज्ञान अहिंसा, सत्य, अस्तेय, अपरिग्रह, प्रवितता, अपूर्वता आणि त्यांच्या कर्मसिद्धांतावर आधारित होते. त्यांचे वडील सिद्धार्थ कुंडग्रामचे राजे होते आणि त्यांची आई त्रिशला ही त्यांच्या आध्यात्मिक प्रवृत्तीसाठी असलेली राणी होती. महावीरांनी स्थापन केलेल्या भिक्षूंचा समावेश असलेला मठ व्यवस्थेने शिक्षण आणि आध्यात्मिक सांद्रे केंद्रे म्हणून काम केले. महावीरांनी प्राचीन भारतात प्रवचने दिली. त्यांनी राजे, व्यापारी, विद्वान आणि सामान्य लोक सह सर्व स्तरातील लोकांना संबोधित केले आणि जैन धर्माचा तत्वज्ञान पसरविले. महावीरांच्या शिकवणी आगम म्हणून ओळखल्या जाणाऱ्या जैन धर्मग्रंथांमध्ये संकलित करण्यात आल्या. या धर्मग्रंथांनी त्यांचे उपदेश, प्रवचने आणि नैतिक मार्गदर्शन तत्त्वे जतन केले, ज्यामुळे भावी पिढ्यांसाठी जैन शिक्षणाचे सातत्य आणि प्रसार सुनिश्चित झाला. त्यांनी अहिंसा, आध्यात्मिक मुक्ती आणि नैतिक जीवनाचा संदेश देत प्राचीन भारतात मोठ्या प्रमाणात प्रवास केला. महावीरांच्या प्रमुख शिष्यांमध्ये गौतम स्वामी, सुधर्म स्वामी आणि इंद्रभूती गौतम यांचा समावेश होतो. भगवान वर्धमान यांच्या भावाचे नाव नंदीवर्धन तर बहिणीचे नाव सुदर्शना होते. त्यांचे बालपण राजेशाही तटात गेले.
भगवान महावीर अठ्ठावीसव्या वर्षाचे असताना त्यांच्या आई-वडिलांचा मृत्यू झाला. त्यांनी बारा वर्षापर्यंत ध्यानचिंतन पाळले होते. त्याग, संयम, प्रेम, करुणा, शील व सदाचार हे त्यांच्या प्रवचनाचे सार आहे. त्यांनी चतुर्विद्य संघाची स्थापना करून समता हेच जीवनाचे लक्षण असल्याचे सांगितले. देशात ठिकठिकाणी फिरून महावीरांनी पवित्र संदेशाचा प्रसार केला. भगवान महावीर यांची जयंती दरवर्षी चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षातील त्रयोदशी तिथीला साजरी केली जाते. वर्धमान महावीर यांच्या जन्मानंतर सिद्धार्थ राजांची अनेक मार्गाने भरभराट होत होती, म्हणून त्यांचे नाव वर्धमान ठेवले. महावीर म्हणायचे, जगा आणि सर्वांना जगू द्या. त्यांनी साडेबारा वर्षे तपश्चर्या केल्यानंतर त्यांना ज्ञानप्राप्ती झाली. हे ज्ञान केवल म्हणजे विशुद्ध स्वरूपाचे होते, म्हणून त्यांना केवली असे म्हटले जाते. शरीराला सुखकारक वाटणाऱ्या गोष्टींनी होणारा आनंद आणि त्रासदायक गोष्टींनी होणारी पीडा यांचा स्वतःवर काहीही परिणाम होऊ न देणे म्हणजे विकारावर विजय मिळवणे, असा विजय त्यांनी मिळवला. म्हणून त्यांना जीन म्हणजे जिंकणारा असे म्हटले जाऊ लागले. जीन या शब्दापासून जैन हा शब्द तयार होतो. विकारावर विजय मिळवणारे महान वीर म्हणून वर्धमान यांना महावीर म्हटले जाते. लोकांना धर्म सहजपणे कळावा म्हणून वर्धमान महावीर अर्धमागधी या लोकभाषेतून लोकांशी संवाद साधत. त्यांनी सांगितलेला धर्म हा शुद्ध आचरणावर भर देणारा होता. शुद्ध आचरणासाठी त्यांनी सांगितलेल्या मार्गाचे सार पंचमहाव्रते आणि त्रिरत्ने यांमध्ये समावले आहे. मनुष्याचा मोठेपणा त्यांच्या वर्णावरून अवलंबून नसून त्याच्या उत्तम चारित्र्यावर अवलंबून असतो, अशी वर्धमान महावीरांची शिकवण होती. स्त्रियांना ज्ञान मिळवण्याचे मार्ग वैदिक परंपरेमध्ये हळूहळू बंद झाले होते. मात्र वर्धमान महावीरांनी स्त्रियांनाही संन्यास घेण्याचा अधिकार दिला. पंचमहाव्रते म्हणजे अत्यंत काटेकोरपणे पाळण्याचे पाच नियम. वर्धमान महावीर बहात्तराव्या वर्षाचे असताना इसवी सन पूर्व पाचशे सत्तावीसला पावापुरी या ठिकाणी व कार्तिक कृष्ण अमावस्येला त्यांचे निर्वाण झाले. महावीर म्हणायचे, जर शत्रूवर विजय मिळवायचा असेल तर आधी स्वतःवर विजय मिळवा. यानंतर अंकिता दीपाली राजेंद्र गाडेकर ही महात्मा फुले यांच्या जयंतीनिमित्त तिचे मनोगत व्यक्त करेल.
नमस्कार, माझे नाव अंकिता राजेंद्र गाडेकर. मी इयत्ता सातवी शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा रायपूर, तालुका सेलू, जिल्हा परभणी. मी क्रांतीसूर्य महात्मा फुले यांच्याविषयी माझे मनोगत व्यक्त करणार आहे. एकोणीस शतकात अस्पृश्यांना निर्मूलन आंदोलनाची पायाभरणी करणारे महात्मा फुले आहेत. या मुक्तिसंग्रामाचे सूत्र ज्योतिरावांच्या शैक्षणिक आणि सामाजिक कार्यातच आढळतात. त्यांच्या तत्कालीन कार्यामुळे आजचा आपला सुशिक्षित आणि स्वाभिमानी समाज तयार झाला आहे. महात्मा फुले यांचा जन्म अकरा एप्रिल अठराशे सत्तावीस साली पुणे येथे झाला. त्यांचे मूळ गाव सातारा जिल्ह्यातील कडगुळ आहे. त्यांचे पूर्ण नाव ज्योतिबा गोविंदराव फुले असे आहे. पूर्वज फुलाचा व्यवसाय करायचे, यामुळे त्यांचे आडनाव फुले असे झाले. त्यांचे आधीचे आडनाव गोरे असे होते.
महात्मा फुले यांचा विवाह त्यांच्या तेराव्या वर्षी म्हणजे अठराशे चाळीस साली खंडोजी नेवसे पाटील यांच्या कन्या सावित्रीबाई सोबत झाला. लग्नानंतर ज्योतिबा फुले यांनी उर्दू शिक्षण गफार बेग मुशी व लिजी साहेब यांच्या प्रयत्नाने क्रॉटेशरी मिशनरी शाळेत शिक्षणास पुन्हा सुरुवात केली. ज्योतिबांना शिक्षणाची व वाचनाची प्रचंड आवड होती. त्यांनी बालपणात अनेक पुस्तकांचे वाचन केले होते. यामुळे त्यांना शिक्षणाचे महत्त्व समजायला लागले. आपल्या समाजातील लोकांचे दुःख, शोषण, अन्याय याचे कारण लोक शिक्षणाचा अभाव असल्याचे त्यांच्या लक्षात आले. शेतकऱ्यांचा आसूड या ग्रंथात शिक्षणाचे महत्त्व सांगताना ते म्हणतात की विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना विद्या गेले, विद्याविना शूद्र खचले, इतके अनर्थ एका विद्येने केले. ज्योतिबांनी स्त्रियांना शिक्षण होण्यासाठी केलेले प्रयत्न अत्यंत मोलाचे आहे. त्यांचे उपकार भारतीय समाजावर, विशेष स्त्रियांवर कायम राहणार आहे. ज्योतिबा फुले यांनी सर्वप्रथम आपल्या पत्नीला म्हणजे सावित्रीबाईला आधी शिकवले व त्यांना शिक्षिका केले. भारतातील पहिल्या महिला शिक्षिका म्हणून सावित्रीबाईचा गौरव केला जातो. अठराशे अठ्ठेचाळीस साली पुण्यातील बुधवारपेठ यांच्या वाड्यात भिडे यांच्या वाड्यात मुलीची पहिली शाळा सुरू केली. तीन जुलै अठराशे एकोणसाठ साली बुधवारपेठच्या चिपळूणरावांच्या वाड्यात मुलीची दुसरी शाळा सुरू केली. पंधरा मार्च अठराशे बावन्न साली वेताळपेठ मुलीची अखेर एक शाळा सुरू केली. सोबत अपृशांच्या मुला मुलीसाठी सुद्धा त्यांनी शाळा सुरू केल्या. महामोठाई लोकांना विद्या शिकवणारी मंडई नावाची संस्था त्यांनी पुन्हा सुरू केली. समाजातील अपृशांच्या विषमता दूर झाली पाहिजे. सर्व माणसं एकाच निर्मितीचे लेकरं आहेत. भेदाभेद समाजाच्या प्रगतीस बाधक असतो. या याविषयी त्यांनी कोणतेही प्रबोधन केले नाही तर प्रत्यक्ष कृती केली. स्त्रियांवर होणाऱ्या अन्यायाला रोखण्यासाठी त्यांनी बालविवाह बंदी घालण्याचे प्रयत्न केले. सोबत विधवासाठी पुनर्विवाह सुरू झाला पाहिजे यासाठी प्रयत्न केले. केशवेपल सती प्रथा बंदी घातली. चुकून वाकडे पाऊल पड पडलेल्या विधवांसाठी संकटातून सुटका व्हावी म्हणून अठराशे त्रेसष्ट मध्ये स्वतःच्या घरी बालहत्या प्रतिबंधक गृहाची स्थापना केली. याच ठिकाणी जन्मलेल्या एका विधवेच्या मुलाला फुले जोडप्याने दत्तक घेऊन त्यास यशवंत नाव दिले. त्यास डॉक्टर केले. वरील कार्य पाहता महात्मा फुले कर्त सुधारक होते असे म्हणता येते. शेतकऱ्यांसाठी सुद्धा त्यांनी ज्योतिबांनी खूप मोठे काम केले आहे. तलाव, बंधारे, धरणे बांधून पाण्याची सोय केली आहे. पीक संरक्षणासाठी शेतकऱ्यांना बंदुकीची परवानगी मिळावीत अशी इंग्रजांकडे मागणी केली. अवजारे खरेदीसाठी शेतकऱ्यांना अल्पव्याजी कर्ज घालाव्यात अशा मागण्या केल्या. अठराशे अठ्ठ्याऐंशी मध्ये ड्यूक ऑफ कॅनॉट भारताच्या भेटीवर आले असताना ज्योतिबांनी शेतकऱ्यांच्या पारंपरिक वेशात जाऊन पुणे येथे भेट घेतली आणि शेतकऱ्यांच्या हालातीचे दर्शन घडवले. शेतकऱ्यांच्या प्रश्नाला वाचा फोडणारे ज्योतिबा हे महाराष्ट्रातील पहिले सुधारक होते. महात्मा फुले हे समाजसुधारक सोबत एक उत्तम साहित्यिक होते. त्यांनी तृतीय रत्न, छत्रपती शिवाजी महाराजांचा पोवाडा, ब्राह्मणाचे कसब, गुलामगिरी, शेतकऱ्यांचा आसूड असे काही ग्रंथही त्यांनी लिहिलेले होते व त्यांनी अठराशे त्र्याहत्तर मध्ये सत्यशोधक समाजाची स्थापना केली. मानवी जीवन सुखी व समृद्ध करण्यासाठी महात्मा फुले आणि सावित्रीबाई यांनी आयुष्यभर प्रयत्न केले. अकरा मे अठराशे अठ्ठ्याऐंशी मध्ये मुंबईच्या जनतेच्या वतीने राव बहादूर बडेकर यांनी ज्योतिबांना महात्मा ही पदवी दिली. आयुष्यभर समाजासाठी झिजणाऱ्या अशा महान मानवाचं अठ्ठावीस नोव्हेंबर अठराशे नऊ साली मृत्यू झाला. अशा महान मानवाला माझे विनम्र अभिवादन. धन्यवाद.
यानंतर अनुष्का छाया विजय गाडेकर हिने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त तिचे मनोगत व्यक्त करावे.
नमस्कार, माझे नाव अनुष्का विजय गाडेकर. मी तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी थोडक्यात माहिती सांगणार आहे. डॉक्टर आंबेडकर यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी मध्य प्रदेशातील महू या गावी झाला. त्यांचे मूळ गाव आंबावडे, जिल्हा रत्नागिरी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे वडील लष्करात सुभेदार पदावर काम करत होते. त्या दरम्यान आंबेडकरांचा जन्म महू येथे झाला. त्यांचे मूळ नाव भीमराव रामजी सपकाळ उर्फ आंबावडेकर होते. प्राथमिक शिक्षणासाठी काही काळ दापोली व त्यानंतर साताऱ्यातील ॲग्रिकल्चर स्कूलमध्ये प्रवेश घेतला. या शाळेतील आंबेडकर या गुरुबद्दलचा आदर व्यक्त करण्यासाठी आपल्या गुरुचे आंबेडकर हे नाव स्वीकारले. अशा या गुरु व महामानवाचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मुंबईच्या एल्फिन्स्टन हायस्कूलमधून एकोणीसशे सात मध्ये मॅट्रिक परीक्षा उत्तीर्ण केली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना बडोदापती सयाजीराव गायकवाड यांची दरमहा रुपये पंचवीसची शिष्यवृत्ती मिळाली व त्यामुळे त्यांनी एकोणीसशे तेरामध्ये पर्शियन व इंग्रजी विषय घेऊन एल्फिन्स्टन कॉलेजमधून बी एची परीक्षा उत्तीर्ण केली. जुलै एकोणीसशे तेरा ते जुलै एकोणीसशे सोळा या काळात महाराज सयाजीरावांच्या मदतीने आंबेडकरांनी उच्च शिक्षणासाठी अमेरिकेतील कोलंबिया विद्यापीठात प्रवेश घेतला. एकोणीसशे पंधराला प्राचीन भारतातील व्यापार हा प्रबंध कोलंबिया विद्यापीठात सादर केला व एम एची पदवी संपादन केली. एकोणीसशे सोळाला कोलंबिया विद्यापीठात प्रबंध लिहिला व पी एच डी मिळवली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी एकतीस जानेवारी एकोणीसशे वीस रोजी राजर्षी शाहू महाराज यांच्या सहाय्याने मूक नायक हे पाक्षिक सुरू केले. सप्टेंबर एकोणीसशे वीस या वर्षीच राजर्षी शाहूंच्या आर्थिक सहाय्यामुळे आंबेडकर पुढील अभ्यासक्रम पूर्ण करण्यासाठी इंग्लंडला गेले. अस्पृश्यता निवारण करणे हे डॉक्टर आंबेडकरांनी आपले जीवित कार्य मानले. त्यासाठी त्यांनी अनेक प्रयत्न केले. वीस जुलै एकोणीसशे चोवीसला त्यांनी बहिष्कृत हितकारणी सभा स्थापन केली व या सभेच्या माध्यमातून अस्पृश्यांसाठी वाचनालये, प्रौढ रात्रशाळा सुरू केल्या. त्यांनी वीस मार्च एकोणीसशे सत्तावीस ला आपल्या अनुयायांसह महाड, जिल्हा रायगड येथे चवदार तळे सत्याग्रह केला. डॉक्टर आंबेडकरांनी दोन मार्च एकोणीसशे तीस ला नाशिक येथील काळाराम मंदिर सत्याग्रह केला. डॉक्टर बाबासाहेबांची ग्रंथसंपदा. Who were the Shudras, शूद्र कोण होते, Thoughts on Pakistan, Rights in Hinduism, Caste in India, The Problem of Rupee, Buddha and His Dhamma, The Untouchables, Annihilation of Caste, Ranade Gandhi आणि जिना, Untouchables and Indian Constitution, Thoughts on Linguistic Status, States and Minorities, Mooknayak, Bahishkrut Bharat, Janata, Samta, Prabuddha Bharat ही वृत्तपत्रे त्यांनी सुरू केली होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनातील एक प्रसंग आपल्या सर्वांसाठी प्रेरणा देणार आहे. बाबासाहेबांचे जीवन प्रत्येक टप्प्यातील व्यक्तीसाठी अत्यंत प्रेरणादायी आहे. विशेषतः विद्यार्थी जीवनाला त्यांच्या जीवनातील काही प्रसंग कलाटणी देणारे आहेत. जिद्द, चिकाटी, मेहनत करायला शिकवणारे आहेत. चिकाटी म्हटलं की मला त्यांच्या जीवनातील एक प्रसंग आठवतो. डॉक्टर बाबासाहेबांचे वैयक्तिक कार्यवाह श्री नानकचंद रत्तू हे बाबासाहेबांचे लिखाण टंकलिखित करत असत. मार्च एकोणीसशे छप्पनच्या एका शनिवारी रात्री बाबासाहेब बुद्ध आणि धम्म या ग्रंथाची प्रस्तावना व उपोद्घात लिहित होते. मध्यरात्री बाबासाहेबांनी श्री रत्तू यांना सांगितले की उद्या सकाळी लवकर ये. तेव्हा रत्तू घरी गेले, आराम केला आणि सगळं आवरून सकाळी आले आणि पाहिले तेव्हा बाबासाहेब त्याच खुर्चीवर त्याच स्थितीत लिखाण करत बसले होते. त्यांचे लक्ष आपल्याकडे वेधण्यासाठी म्हणून रत्तू यांनी टेबलावरची पुस्तके इकडे तिकडे केली. तेव्हा त्या आवाजाने बाबासाहेबांचे त्यांच्याकडे लक्ष गेले. बाबासाहेब म्हणाले, अरे तू अजून गेला नाहीस? मी तुला म्हटलं होतं ना जा म्हणून. रत्तू म्हणाले, साहेब मी घरी जाऊन आराम करून आणि तयारी करून आलो आहे. आता सकाळ झाली आहे. बाबासाहेब म्हणाले, अरे मला वाटलं तू घरी गेलाच नाहीस, इथेच माझ्याजवळ आहेस. एक रात्र जाऊन दिवस उजाडला हे मला माहीतच नाही. मी तसाच लिहित बसलो, इथून हललोच नाही. यावरून त्यांची मेहनत व चिकाटी दिसून येते. अशा या महामानवाला माझे विनम्र अभिवादन. धन्यवाद.
यानंतर जात्यावर गायल्या जाणाऱ्या ओव्या या लोकसाहित्याचा मोठा ऐवज आहेत. ओव्या म्हणजे तालबंद कविताच असतात. जिथं असतं जातं तिथंच असतं कवितेशी नातं. अशाच जात्यावरच्या ओव्या घेऊन येत आहे कुमारी गौरी कोमल गणेश शिंगे.
नमस्कार, माझे नाव गौरी कोमल गणेश शिंगे, वर्ग चौथा, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा रायपूर, तालुका सेलू, जिल्हा परभणी. माझ्या आजीने मला दिलेल्या दोन ओव्या मी तुमच्या समोर सादर करून दाखवणार आहे. ओवीचे नाव आहे ओव्या गाऊन सुरात. ओव्या गाऊन सुरात, दासजनीच्या घरात, दळण दळिले सख्या श्रीहरीने, आळ चोरीचा माझ्यावरी, आळ चोरीचा माझ्यावरी, असा कारे पांडुरंगा केलास कावा, असा कारे पांडुरंगा केलास कावा, अलंकार विसरुनी गेलास देवा, अलंकार विसरुनी गेलास देवा, वाकळ नेली तू अंगावरी, वाकळ नेली तू अंगावरी, असा का रे विठ्ठला तू माझ्या मुळावरी, असा का रे विठ्ठला तू माझ्या मुळावरी. गावकरी पुजारी मज देती सुळावरी, गावकरी पुजारी मज देती सुळावरी. कुठं गेली तुझी जादूगरी, आळ चोरीचा माझ्यावरी. दासजनीचा तू माय बाप, दासजनीचा तू माय बाप, तुझी चोरी करण्याचे नाही केले पाप, तुझी चोरी करण्याचे नाही केले पाप. घ्यावे जाणूनी तू अंतरी, घ्यावे जाणूनी तू अंतरी, आळ चोरीचा माझ्यावरी. सोपानाची ऐकून ती जनाईची वाणी, सोपानाची ऐकून ती जनाईची वाणी, देवाने त्या सुळाचे केले पाणी पाणी, देवाने त्या सुळाचे केले पाणी पाणी. दाविली किमया खरी, आळ चोरीचा माझ्यावरी, आळ चोरीचा माझ्यावरी. अशीच एक ओवी म्हणून दाखवणार आहे. ओवीचं नाव आहे मळ्याच्या मळ्यामध्ये. मळ्याच्या मळ्यामध्ये उंच झाडाची देणगी, उंच झाडाची देणगी, अशी भावाची बहीण मागे वळून पाहीन. बहीण भावंड एका भाकरीचा काला, बहीण भावंड एका भाकरीचा काला, भाऊराया एका खुशीत जन्मला, भाऊराया एका खुशीत जन्मला. वाट चालली वाण्या बाभनाची, वाट चालली वाण्या बाभनाची, त्याच्या गमळ्यामधी बंधू माझा नवमाळी. सूर्यनारायणा सूर्यनारायणा तापू नको रे रे गाई, तापू नको रे रे गाई, बंधू राजान रे माझ्या छतरी नेली नाही. धन्यवाद.
यानंतर कुमारी प्रगती अंजना ज्ञानेश्वर गाडेकर.
नमस्कार, माझे नाव प्रगती अंजना ज्ञानेश्वर गाडेकर. मी तुम्हाला लेकीचा जन्म ही ओवी सादर करून दाखवणार आहे. लेकीचा जन्म जसं गांजराचा वाफा, वेड्या तुम्ही माय बापन मया लावून नफा. लेकीचा जन्म जशी हुलग्याची पेरणी, आपली लेक देऊनी त्याची उगीच बोलणी. लेकीचा जन्म बाप म्हणे काढ धन, मय बोलली नानी तो जीव झाली माय बहीण. लेकीचा जन्म म्हणी ती देवाला, मै बापाची सेवा नाही घडली जीवाला. चांदीबाई सोन दे रे देवा बराबरी, सोन घेते मांडीवरीन सोन गेलं पडघडी. लाडकी लेकन लय दिन सावा माहेरी, धन्याच्या कोथंबिरीचा वास मळ्याच्या बाहेरी, धन्याच्या कोथंबिरीचा वास मळ्या बाहेरी. धन्यवाद.
त्यानंतर म्हणी. मित्रांनो, म्हणी या लोकसाहित्याच्या अमूल्य असा ठेवा आहेत. चटकदार आणि वाक्यात खूप मोठा अर्थ सामावलेला असतो. आमच्या गावात बोलण्यात वापरल्या जाणाऱ्या म्हणींचे संकलन केले आहे. हे संकलन तुमच्या समोर सादर करणार आहे इयत्ता चौथीतील प्रा कुमारी प्रांजली कविता रामेश्वर गाडेकर.
नमस्कार, माझे नाव प्रांजली कविता रामेश्वर गाडेकर, वर्ग चौथा. मी आज तुम्हाला आमच्या गावात बोलल्या जाणाऱ्या म्हणी सादर करून दाखवणार आहे. त्या म्हणींचे मी गट केले आहेत. लोकांनी वारंवार म्हटलेले वचन किंवा वाक्य म्हणजे म्हण होय. म्हणी या मौखिक परंपरेने पिढ्यानपिढ्या चालत आलेल्या असतात. दैनंदिन जीवनात बोलताना आपण बऱ्याचदा एखादा मुद्दा जास्त स्पष्ट करण्यासाठी म्हणींचा उपयोग करतो. म्हणींमुळे बोलणे अधिक अलंकारिक आणि चांगले वाटू लागते. कमी आणि कमी वाक्यात खूप मोठा अर्थ सांगितला जातो. या म्हणींचे विविध प्रकार आहेत. मानवी स्वभाव, व्यवसाय, निसर्ग आणि झाडे, मानवी अवयव इत्यादींचा वापर म्हणींमध्ये केला जातो. झाड आणि निसर्गावर आधारित म्हणी. ज्या गावच्या बोरी त्या गावच्या बाबळी. पळसाला पानं तीनच, गावात नाही झाड अन म्हणे एरंडाला आला पाड. झाड जावो पण हाड न जावो. झाडाला कानावले आन आडात पाणी. शरीर अवयवासंबंधीच्या म्हणी. माणसाच्या शरीर अवयवांवर आधारित म्हणी मराठीत आहेत. उदाहरणार्थ, अंथरूण पाहून पाय पसरावे, दात आहे तर चणे नाहीत, आपलेच दात आपलेच ओठ, उचलली जीभ लावली टाळाला, पाच बोटे सारखी नसतात, हाताच्या कंकणाला आरसा कशाला, कानामागून आली आणि तिखट झाली, काखेत कळसा अन गावाला वळसा. विसंगत दर्शक म्हणी. विरोध, उपहास, विसंगती व अतिशयोक्ती दर्शक म्हणींचा भरणा मराठीत विपुल आहे. उदाहरणार्थ, असेल तर दिवाळी, नसेल तर शिमगा, आईजीच्या जीवावर बाईजी उधार, न खात्या देवाला नैवेद्य, एक ना धड भराभर चिंध्या, आधी उल्हास त्यात फाल्गुन मास, नाचता येईना अंगण वाकडे. श्रद्धेवर नशिबावर आधारित म्हणी. देव तारी त्याला कोण मारे, दैव देते आणि कर्म नेते, असेल माझा हरी तर देईल खटल्यावरी, आपला हात जगन्नाथ, प्रयत्नांती परमेश्वर. स्त्रियांच्या अनुभवावर आधारित म्हणी. लेक नाही तोवर लेवून घ्यावं आणि सून नाही तोवर खाऊन घ्यावं. लेकी बोले सुने लागे, माय मोरो अन मावशी उरो. पडक्या भिंतीला लिपावं किती आणि म्हाताऱ्या नवऱ्याला जपावं. नवऱ्याने मारलं पावसाने झोडपलं तर सांगायचं कुणाला. आत्या तशी भाची आणि खान तशी माती. मानवी स्वभावाचे वर्णन करणाऱ्या म्हणी. नळी फुंकली चोनारे, इकडून तिकडून गेले वारे, उथळ पाण्याला खळखळाट फार, पी हळद आणि हो.
बालमंडळ या कार्यक्रमामध्ये जिल्हा परिषद प्राथमिक शाळा रायपूर या शाळेतील विद्यार्थ्यांचा विविध कला गुणदर्शन हा कार्यक्रम आपण ऐकला. सहनिवेदन होतं वैशाली जोशी यांचं. आणि याबरोबरच हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न करीत आहोत. यानंतर ठीक बारा वाजता वनिता मंडळ हा कार्यक्रम मुंबई केंद्रावरून आम्ही सहक्षेपित करीत आहोत.
प्रसारित करीत आहो कार्यक्रम वनिता मंडळ.
बालमित्रांनो नमस्कार. बालमंडळ या कार्यक्रमात मी वैशाली जोशी आपलं सहर्ष स्वागत करते. बालमित्रांनो, आज आपण जिल्हा परिषद प्राथमिक शाळा रायपूर या शाळेतील विद्यार्थ्यांनी सादर केलेला विविध कला गुणदर्शन हा कार्यक्रम ऐकूया.
नमस्कार मित्रांनो, आकाशवाणी परभणीद्वारे आयोजित लाडक्या बालमंडळ या कार्यक्रमात मी मयुरी अनिता महेंद्र काकडे आपले सहर्ष स्वागत करते. मित्रांनो, आजच्या बालमंडळ या कार्यक्रमात जिल्हा परिषद प्राथमिक शाळा रायपूर, तालुका सेलू येथील विद्यार्थी सहभागी आहेत. मित्रांनो, आपलं आजचं जगणं बऱ्याच अशी चांगल्या स्थितीत आहे. याचे कारण आपल्या पूर्वजांनी, समाजसुधारकांनी केलेल्या कार्यात आहे. याचे आपल्या सगळ्यांवर थोर उपकार आहे. एप्रिल महिन्यात अनेक महामानवांचे स्मृतिदिन आणि जन्मदिन आहेत. त्यांच्या जीवनाविषयी माझ्या मैत्रिणी मनोगत व्यक्त करणार आहेत. तर सर्वप्रथम मी माझी मैत्रीण साक्षी वैशाली माणिकाजळे हिने छत्रपती.